नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सर स्वागत करत आहे. आज आपण गोसेगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी ज्ञानेश्वर दौलत मोहिते यांच्या क्षेत्रावरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण की खताचं नियोजन काय केलं पाहिजे. भरपूरशा शेतकऱ्यांचा आता प्लॉट उगून आलेला आहे. 28 मेची लागवड आहे, आपण माझ्यासोबत बघू शकता. पूर्णतः इथं जर्मिनेशन झालेलं आहे आणि थोडाफार टिपका आणि खताचं नियोजन या आणि बुरशीनाशक, कीटकनाशक आणि त्याच्यानंतरचं काय नियोजन आहे आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. जर कधी तुमच्या अद्रक पूर्णतः अशी जर्मिनेशन झालं असेल तर तुम्ही आता प्लेन 9-24-24 एकरी 2 बॅगी किंवा 8-21-21च्या एकरी 2 ते 3 बॅगी घेऊ शकता. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. प्लेन घ्यायचा, आता सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे घ्यायचं नाही. भरपूरशा शेतकऱ्यांचे बेसल डोस टाकलेले ते टाकून झालेले आहे. आता तर प्लेन डोस घ्यायचा आहे तुम्हाला. 24-24 जर कधी भेटलं महाजनचं तर बेस्ट आहे. ते नसेल भेटत तर 9-24-24 टाका, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. एकरी 2 बॅगच आता तुम्हाला टाकायचं आहे. हे टाकून झाल्यानंतर थोडी माती लावून घ्यायची. आता येतं जर कधी बघितलं आपण तुम्ही याला थोडी दोन तुम्ही जे डोजर असेल किंवा पॉवर टिलर असेल त्याच्या साहाय्याने 1 ते 2 इंच माती लावून घ्यायची. खत टाकल्यानंतर लक्षात घ्यायचं की खत माती आड गेलं पाहिजे. एक तर तुम्ही पॉवर टिलरनं माती लावा किंवा तुम्ही निंदणीच्या साहाय्याने, खुरपाच्या साहाय्याने जर कधी माती आड होत असेल तर तसंही करू शकता. फक्त ओपनवरती टाकू नका, कारण की 9-24, 8-21 आणि 24-24 हा अल्गो फॉस्फरस असल्या कारणाने याच्यामधला जो फॉस्फरस आणि नायट्रोजन हा हेवी क्वालिटीचा असल्यामुळे अर्धा जो आहे भाप होऊन हवा वातावरणामध्ये तो विरघळला जातो. जर कधी माती आड केलं तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तुम्हाला जर कधी प्रयोग करायचा असेल तर 2-3 लाईनचा तुम्ही तसं करू नका आणि 2-3 लाईनचा तसं ठेवून द्या, फक्त तो माती आड करू नका. जो खताचा डोस टाकलेला आपण त्याचे रिझल्ट तुम्हाला तिथं दिसून येतील. भरपूर शेतकऱ्यांना आणखी प्रश्न होता की उगता क्षणी भरपूरशा ठिकाणी कंदकूज येते, काही ठिकाणी कंदकूज येते, काही ठिकाणी हुमणे आळीचा प्रादुर्भाव आहे. तर आपण काय करू शकतो? मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं की रेडीमिल गोल्ड तुम्ही सिजंटाचं घेऊ शकता. एकरी 500 ग्राम रेडीमिल गोल्ड तुम्हाला घ्यायचं आहे. रेडीमिल गोल्ड नसेल घ्यायचं तर तुम्ही डेंटासू प्लस संचार घेऊ शकता. त्याच्यामध्ये मेटॅलिक्झिल 8% प्लस मॅन्कोझेब 64% येतं. फक्त लक्षात ठेवायचं की सुरुवातीच्या काळामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मेटॅलिक्झिल प्लेन घेऊ नका. तुम्ही एक तर रेडमिल गोल्ड किंवा संचार किंवा एल 8 वगैरे असं बुरशीनाशक ड्रिपमधनं घेऊ शकता. आणखी फवारणीचं नियोजन काय केलं पाहिजे? भरपूरशा शेतकऱ्यांना सुरुवातीपासून काही आता हे नाही, पण इथं आपण जर कधी बघितलं तर बॅक्टेरियल इथं करपा येतं आहे. तुम्ही ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबोकोनोझोलचाही फवारणी इथं घेऊ शकता. जर कधी बघितलं आपण इथं हे बॅक्टेरियल करपा नॉर्मल नॉर्मल येतोय. ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबोकोनोझोल तुम्हाला 20 लिटरचा पंप असेल तर 30 ml घ्यायचा आहे, म्हणजे साधारणतः लिटरला 1.25 ml ते 1.5 ml पर्यंतची तुम्हाला मात्रा घ्यायची. कीटकनाशक तुम्हाला आळाई जर कधी नसेल, भरपूरशा ठिकाणी आळाईचाही प्रादुर्भाव येतोय, कोमातच आळाई पडतो उगता क्षणी. तुम्ही एकतर ॲम्प्लिगो घ्या किंवा कोराझेन घ्या किंवा इमामेक्टिन बेन्झोएट ही घेऊ शकता कमी आळाई असेल तर.
तर त्यावेळेस कॉम्बिनेशन घेताना फक्त मिक्स मॅक्रोन्यूट्रन कुठल्याही चांगल्या कंपनीज घ्या. PI इंडस्ट्रीचं तुम्ही हे पण घेऊ शकता, बायोविटा घेऊ शकता किंवा सिजंटाचं इसाबियन घेऊ शकता, अमिनो ॲसिड बेसमध्ये घ्यायचं असेल, किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सिजिम घेऊ शकता किंवा आणखी कुठल्या कंपनीचं जर कधी चांगलं मिक्स मॅक्रोन्यूट्रन असेल तेही घेऊ शकता. चिलेटेड फॉर्मेट आपण याच्यासाठी टाळतोय की भरपूरशा केमिकल कंपाऊंडसोबत ते रिॲक्शन करतं, त्याच्यामुळे चिलेटेड यावेळेस टाळायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्लेन घ्याल बुरशीनाशक, एकच सिंगल बुरशीनाशक घ्याल त्यावेळेस तुम्ही चिलेटेड घेऊ शकता किंवा कीटकनाशक एखादं प्लेन इमामेक्टिन बेन्झाईट घेत असेल तर त्यावेळेस चिलेटेड मॅक्रोन्यूट्रन घेऊ शकता तुम्ही. चिलीमिक्स कॉम्बी असेल किंवा आणखी कुठल्या कंपनीची चांगली कॉम्बी असेल ते तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता चिलेटेड फॉर्म्युलेटमध्ये. भरपूरशा शेतकऱ्यांचा मागच्या वर्षी प्रश्न होता की आम्हाला ड्रिपमधनं खतं द्यायची नाही, तर मग फॉलिअर स्प्रेसाठी आपण काही खतं स्प्रे करू शकतो का? तर नक्कीच फॉलिअर स्प्रेचे ग्रेड आहे, भरपूरशा कंपन्याचे फॉलिअर स्प्रेचे ग्रेड आहे. म्हणजे ड्रिपमधनं सोडण्याचे ग्रेड वेगळे असतात आणि फॉलिअर स्प्रेचे ग्रेड वेगळे असतात. तर फॉलिअर स्प्रेचे ग्रेड तुम्ही कुठले घेऊ शकता? तर तुम्ही 20-20 घेऊ शकता, वायलाग्रोचं मास्टर 20-20 तुम्ही घेऊ शकता किंवा ICL कंपनीचंही येतं, जे ग्रेड स्टार्टर ग्रेड आहे तेही तुम्ही यावेळेस घेऊ शकता. भरपूर शेतकरी आता ड्रिपमधनं खतं जे आहे ते देण्याचं टाळत आहे. शक्यतो अल्गो फॉस्फरस टाळायचा आहे. 1448 असेल किंवा आणखी हाय फॉस्फरस असणारे 10 54 10, सॉरी 10 54 10 असेल कुठल्याही कंपनीचं किंवा 1448 असेल किंवा 1261 असेल कुठल्याही कंपनीचं, सध्याच्या कंडिशनला टाळायचं आहे, कारण की वातावरण उळ झाप आहे. आता कधी बघितलं, आत्ता लगेच पाणी पडलं आणि लगेच टेम्परेचर ऊन पडलेलं आहे. तर अशा वेळेस काय होतं की थंड गरम वातावरणामुळे आणखी तिथं हीट आणि अल्गो फॉस्फरस याच्या कॉम्बिनेशनमुळे कंदकूज होण्याचेही चान्सेस जास्त प्रमाणात असतात. तर तुम्ही फॉलिअर स्प्रेमध्येही घेऊ शकता. फुटव्यासाठी आपण काय वापरू शकतो? तर फुटव्यासाठी तुम्ही मागच्या वर्षी आपण सांगितलं होतं की स्वाबंपर क्विकपट सुपरचे भरपूरशा शेतकऱ्यांना रिझल्ट चांगले आले होते. याही वर्षी शेतकरी भरपूरशा प्रमाणात वापरताय. काही शेतकऱ्यांना खर्च कमी करायचा आहे, मान्य तुम्हाला खर्च कमी करायचा आहे, पण सुरुवातीच्या 90 दिवसामध्ये तुम्ही प्लॉट डेव्हलप करून घ्या, त्यानंतर तुम्हाला खर्च करायचा नसेल तर तुम्ही करू नका. पण प्लॉट सुरुवातीच्या काळात जो डेव्हलप झालेला असतो तोच प्लॉट शेवटपर्यंत चांगला असतो. कारण की अद्रकीचं कुणीही बघितलं जर्मिनेशन आणि सुरुवातीच्या 90 दिवसाचं जे नियोजन असतं ते महत्त्वाचं असतं. निमोटेडसाठी आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं आणि यावर्षी सांगू की सुरुवातीपासून निमोटेडची वाट न बघता तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं निमोटीसाईड तिथं ड्रिपमधनं देऊ शकता. भरपूर शेतकरी आम्हाला व्हॅल्यूम प्राईमही विचारताय, आम्ही सांगतोय की तुम्हाला व्हॅल्यूम प्राईम द्यायचं असेल तर द्या. कुठलंही तुम्ही निमोटीसाईड घेतलं तर 60 दिवसाच्या वर कुठलंही प्रोटेक्शन देत नाही, त्यानंतर तुम्हाला कंटिन्युअसली सोडणे. 90 दिवसाच्या नंतर तुम्हाला दर एक 25 ते 30 दिवसाच्या अंतरानं निमोटीसाईड देणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, मग ते कितीही भारी सोडा, एक महिन्याच्या नंतर त्याची सायकल ब्रेक होते. आणि त्यातल्या त्यात जर कधी तुम्हाला जैविक करायचं असेल तर तुम्ही निमास्टीन घेऊ शकता. निमास्टीन प्लस कॉम्पॅक्ट हे जबरदस्त मॉलिक्यूल आहे आणि त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात जैविकमध्ये. फक्त तुम्हाला त्याची सायकल जी आहे ते अमावस्याला करायची आहे. आता 24 तारखेला अमावस्या आहे, तुम्ही 20 तारखेपासून ॲप्लिकेशन त्याचं देऊ शकता. निमास्टीन प्लस कॉम्पॅक्टचं कॉम्बिनेशन देऊ शकता. त्यासोबत तुम्ही ह्युमिक ॲसिड किंवा मायक्रोरायझाही घेऊ शकता, इनबॅक मायक्रोरायझा त्यामध्ये घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतील. आणखी एक प्रश्न होता की सिंगल लाईन आणि ड्रिप डबल लाईनचा काय फरक आहे. आपण आता आम्ही या प्लॉटवरती पूर्ण त्या ठिकाणी विणलो. सिंगल लाईन असल्या कारणाने भरपूरशा ठिकाणी जे आहे ते काही जे ओळ आहे याच्यामध्ये पाणी प्रॉपर न गेल्यामुळे, न्यूट्रिशन प्रॉपर न गेल्यामुळे नुकसान झाले. आत्ताच फक्त जर्मिनेशन झाले, पण इथून पुढं काय नुकसान होतं तर जे तुमचा माल बनतोय तो माल कमी बनून जातो. तर शक्य झालं तर डबल ड्रीप लाईन किंवा ड्रीप चोकअप नाही होणार याची काळजी घेणं आणि प्रॉपर पाणी जातं का ते बघणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी आपण सांगितलं की डबल ड्रीप लाईनचा खूप मोठा फरक पडतो. डबल ड्रीप लाईन जर कधी आपण टाकली तर त्याचं जे न्यूट्रिशन आहे ते प्रॉपर मॅनेजमेंट प्रत्येक नळीला जातं. आणि अद्रक हे पीक असं आहे की ते हायली पॉप्युलेटेड आहे, म्हणजे याचं तुम्ही काउंट करू शकत नाही. तुम्ही टमाटो मिरची लावली तर 7,000 किंवा 6,000 रोपं एकरी असतात, त्याच्यात तुम्ही रोपाची अनगिनत संख्या आहे. त्याच्यामुळे दोन्ही लाईनला जर कधी प्रॉपर ड्रीप लाईन टाकला तुम्ही त्याचे रिझल्टही तुम्हाला अतिशय सुंदर येतात. डबल ड्रीप लाईन शक्यतो तुम्ही टाका. ते मागच्या वर्षी आम्ही टाकलं होतं, कमीत कमी 25 ते 30% उतारा तुमचा अद्रकीमध्ये तिथं वाढतो, प्रॉपर न्यूट्रिशन तिथं जातं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही समस्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आमच्या परीनं शक्य होईल तेवढं प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.